In five hundred meters.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आम्ही आलो आज त्रिमंदिरला, जे की लोकेटेड आहे बोरिवली ईस्ट, बोरिवली ईस्टला. तर आम्ही आज आतमध्ये जाऊ आणि भरपूर प्रकारचे देवस्थान आहेत, त्या आतमध्ये देवस्थान तुम्हाला दाखवतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला या माझ्यासोबत. तर बघा मित्रांनो, बोरिवलीमध्ये आपलं किती मोठं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन या. तर मित्रांनो आतून बघा मी मंदिर किती सजवलेलं आहे, किती छान प्रकारे बघू शकता तुम्ही, केवढा मोठा मंदिर आहे. तर मित्रांनो बघा, महादेवाची पिंड केवढी मोठी पिंड आहे आणि त्यांच्यासोबत माता पार्वती आहेत पाठीमागे. तर आतमध्ये आपल्याला जायला देणार नाही, कधीतरी जायला चान्स भेटला तर लगभग भेटू शकतो. तुम्ही येऊन मस्त दर्शन करू शकता. तर बघा बाहेर बाहेरून पण हनुमान हनुमान आणि गणपती बाप्पांचं दर्शन पण भेटू शकतो तुम्हाला लोकांना. पवनपुत्र हनुमान की जय. तर बघू शकता तुम्ही भगवान सीमंधर स्वामी यांची पण मोठी प्रतिमा या साईडला आहे. त्याच्या बाहेर पण देव तुम्हाला बघायला भेटेल अलग अलग प्रकारची. तर तुम्हाला अलग अलग चार देवांची दर्शनं बघायला भेटतील. भगवान श्रीनाथजी, योग श्रीकृष्ण भगवान, तिरुपती बालाजी, गुरुदेव, असे चार भगवानचे चार प्रतिमा आहेत तुम्हाला बघायला. प्रतिमा बघा, माता भद्रकाली, अजून तुळजाभवानी माता पण आहे. त्या प्रकारे चक्रेश्वरी देवी यांचं पण मंदिर आहे बाहेर. तर मित्रांनो तुम्ही पूर्ण मंदिराच्या आतलं दर्शन केलं असेल ना, तर लगेच जाऊ नका, थोडं पाच दहा मिनटं जरा मौन पाला. आम्ही इथं आम्ही पण बसलो जरा, तुम्ही पण आला होता कधी मौन पालाला बसून जावा इथे. जर तुम्हाला मित्रांनो भूक बीक लागली असेल तर इथे कॅन्टीनची पण सुविधा आहे. तर बघा कॅन्टीन, नाश्ता बिष्टा तुम्हाला करायचा असेल तर इथे येऊ शकता. तर तुम्ही बाहेरच्या साईडचं वातावरण नजारा बघू शकता, किती सुंदर आहे बघा. या साईडला पण बघा केवढा मोठा डोंगर, असे चांगले ठिकाण तुम्हाला बघायला भेटेल. अशा प्रकारे बघू शकता मंदिर बाहेरून पण किती सुंदर मंदिर दिसतंय. तर बघा मित्रांनो, थोडंसं तुम्ही बाहेर पण याल तेव्हा साई साईबाबा मंदिर आणि श्री अंबा माता मंदिर पण बघायला भेटेल तुम्हाला थोडंसं बाहेर येऊन. आणि तिथे विश्रांती करायला स्थान आहे, तुम्ही श्री पद्मावती देवीचं दर्शन भेटेल आणि मग दुसरं पद्मनाभ देव भगवान यांचं पण दर्शन तुम्हाला बघायला भेटेल. आणि अशा प्रकारे आम्ही मंदिराच्या पूर्ण चारी साईडला फिरलो, आम्हाला चांगला अनुभव भेटला. मस्त मंदिर आहे छान, भरपूर बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, माझा छोटा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तुम्हाला इथे यायचा अनुभव भेटला तर नक्कीच या इथे येऊन आणि अनुभव घ्या या मंदिराचा. खूप छान मंदिर आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. Bye bye.